नमस्कार, मी विद्या, विद्यास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी काळा घेवडा टाकून शेपूची भाजी करणार आहे. त्यासाठी इथे मी शेपूची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. इथे शिजवलेला काळा घेवडा आहे आणि भरपूर असा लसूण घेतला आहे, हिरवी मिरची आणि टमाटर. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतो, पण टमाटर टाकल्यावर भाजीला मस्त अशी टेस्ट येते, म्हणून मी टमाटर टाकणार आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि ठेचलेला लसूण हे टाकून घेऊ. लसूण थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये ही बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया. लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी परतून झाली की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टमाटर टाकूया. आपण ह्या भाजीमध्ये काळा घेवडा टाकणार आहे. त्यासाठी मी काळा घेवडा हा अगोदरच शिजवून घेतला होता. त्याच्यामध्ये मी शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून इथे आपण थोडंसंच मीठ टाकायचे आणि थोडी हळद, हिरवी मिरची, लसूण आणि टमाटर हे सर्व आपण छानपैकी परतून घेऊ. हा काळा घेवडा आपण नंतर टाकणार आहोत. अगोदर आपण शेपूची भाजी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये शेपूची भाजी टाकूया. ही शेपूची भाजी मस्त अशी दाबून ह्याच्यामध्ये टाकायची, म्हणजे ती नरम झाली की आपल्याला हलवायला बरी पडते. छानपैकी भाजी मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. भाजी चांगली मिक्स झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि भाजी थोडीशी शिजू देऊया. मीडियम गॅसवर ह्याला आपण दहा मिनिटे शिजू देऊया. दहा मिनिटांनी आपण झाकण काढून भाजी परत एकदा छानपैकी हलवून घेऊया. आता त्याच्यामध्ये हे शिजवलेले काळे घेवडे टाकूया, ते पण मिक्स करून घेऊ.
घेवडा चांगला मिक्स झाल्यावर आपण त्याच्यावर पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. भाजीला थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी आटस तोपर्यंत आपण झाकण ठेवणार आहोत. पाणी आटल्यानंतर हे झाकण काढून भाजी मस्तपैकी हलवून घेऊ. कशी वाटली तुम्हाला काळ्या घेवड्यातली शेपूची भाजी? ही आपली भाजी तयार झाली आहे. ही भाजी ज्वारीची भाकरी आणि चपातीबरोबर खूप छान लागते खायला. आता आपण हिला एका डिशमध्ये काढून घेऊ. अशी ही शेपूची भाजी केली की घरातील सर्वजण आवडीने खातात पण. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. धन्यवाद.